जय भीम, नमो बुद्धाय. भारतातील बौद्ध धर्माची सुरुवात इसवी सन पूर्व पाचशेमध्ये झाली. या हा काळ संपूर्ण जगासाठी बौद्धिक व आध्यात्मिक प्रगतीचा काळ मानला जातो. इतिहास तसेच वस्तुकला या विविध कलावर बौद्ध धर्माचे झालेले परिणाम बौद्ध प्रतिमा व संबंधित कलावस्तूंच्या माध्यमातून मांडण्याचा येथे प्रयत्न केलेला आहे. वस्तू संग्रहालयामध्ये दहा जानेवारी एकोणीसशे बावीस रोजी नागरिकांसाठी खुले करण्यात आले. मात्र त्यांच्या आधीपासूनच संग्रहालयाला बौद्ध धर्माशी निगडीत परंतु दुर्मिळ व मौल्यवान कलावस्तूंचा संग्रह प्राप्त झाला. वस्तू संग्रहालयाने प्राप्त केलेली माहिती, कलाकृती. गौतम बुद्धांची मूर्ती या संग्रहालयात पितळ कोरा लेण्यामधून प्राप्त झालेली आहे. अवशेष ठेवण्यात आलेले आहेत. स्फटिकांची पात्रे, रिलिक्वीज, काहुजोदारो, मीरपूर खास, आता पाकिस्तानमध्ये असलेल्या वस्तू स्तूपातील मृण्मूर्ती, कोरीवकाम केलेल्या विटा तसेच हिमालय प्रदेशातील वस्तूंच्या मूर्ती यांचा समावेश आहे. शिवाय भारतातील तसेच आग्नेय आशिया देशातील हस्तलिखिते, शिल्पे, त्याचबरोबर भारतातील आणि आशिया देशातील हस्तलिखिते व शिल्पे या अशा अनेक वस्तू संग्रहालयात आहेत. हे दालन या वैविध्यपूर्ण संग्रहातून साकारण्यात आले आहे. येथे देण्यात आलेली माहिती तीन विषयसूत्रात गुंफण्यात आली आहे. बुद्धकथा, भारतातील कला व स्थापत्यशास्त्रावर गौतम बुद्धांची शिकवणीचा प्रभाव व बौद्ध धर्माचा प्रसार. इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट ते चारशे त्र्याऐंशी सर्वसाधारण मानला जातो. गौतम बुद्धांचा कालावधी. जन्म वैशाख पौर्णिमेला लुंबिनी, नेपाळ येथे झाला. महापरिनिर्वाण कुशीनगर, कासिया, उत्तर प्रदेश येथे झालेला आहे. प्रतिकात्मक चिन्हांच्या माध्यमातून बुद्ध उपासना. कमळाचे अंकन असलेला स्तूपाचा भाग, चुनखडीचा दगड.
इसवी सन पूर्व दुसऱ्या व पहिल्या शतकात गौतम बुद्धांनी मानवी स्वरूपात साकारले गेले नव्हते. बुद्धांचे अंकन रिकामे सिंहासन, स्वारविरहित घोडा, बोधिवृक्ष, पदचिन्हे किंवा धर्मचक्र अशा प्रतिकात्मक रूपात केले जात असे. भरहून भरहुत, सांची, अमरावती, पवनी अन्य ठिकाणी ही प्रतिकात्मक चिन्हे प्रामुख्याने आढळून येतात. साधारणपणे इसवी सन पहिल्या शतकापासून गौतम बुद्धांनी मूर्तिरूपात साकारण्यास सुरुवात झाली. उत्तर प्रदेशातील मथुरा आणि गांधार आता पाकिस्तान ही दोन ठिकाणे बुद्ध मूर्ती साकारण्याची उगमस्थाने मानली जातात. बौद्ध हस्तलिखित लाकडाच्या शाई व लाख याच्यातून हे केलेलं आहे. ध्यानी बुद्ध अमिताभ सोन्याच्या मुलामा दिलेल्या कांस्य मंगोलिया येथून आणलेला आहे. दीपंकर बुद्ध. करुणेची देवता कोलानमध्ये मंदिर, करुणेची देवता आणि बौद्ध हस्तलिखित ही बौद्ध हस्तलिखित आहे.
आया था वो कंपनी।
महासूत स्तोम जातक कथेतील एक दृश्य लाव्हा दगड आहे.
ओके, ठीक है, आप मैंने
जातक कथा म्हणजे बुद्धांच्या गतजीवनातील कथा.
नहीं तो ठीक है ना, एक काम कीजिए ना, वो पी के साथ ही आपके साथ आ जाए तो भी चल जाएगा ना।
या कथा बौद्ध धर्माच्या सर्व पंथामध्ये जतन करून ठेवण्यात आल्या आहेत.
हाँ, पी के साथ ही वो अटैच सारे डॉक्यूमेंट्स बता दीजिएगा, जॉइंट।
जातक कथामध्ये त्या माध्यमातून बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी आवश्यक असलेल्या धम्माची मूल्ये रुजवणे हा हेतू आहे. कथांचे वर्णन फक्त हस्तलिखित ग्रंथामध्ये नाही तर बौद्ध मठामध्ये शिल्पांच्या माध्यमातून तसेच लेण्यामध्ये भिंतीचित्रातून व हस्तलिखितांच्या आवरणावर पटलीवर दिसून येते.
ठीक है, आप मुझे एक कॉपी
महाराष्ट्रातील कान्हेरी, मुंबई तसेच अजंठा, छत्रपती संभाजीनगर येथील लेण्यामध्ये या जातक कथांचे अंकन बघायला मिळते. बोधिसत्व या संस्कृत भाषेतील बोधिसत्व व पाली भाषेतील बोधिसत्व या शब्दांचा वापर बुद्धांच्या बुद्धांच्या पुनर्जन्माचे संदर्भ देण्यासाठी करण्यात येतो. आग्नेय आशियात तसेच श्रीलंकेतील बौद्ध धर्माच्या थेरवादी परंपरेतील जातक कथामध्ये याचे उदाहरण सापडते. बौद्ध धर्माच्या महायान परंपरेनुसार बोधिसत्व हा एक प्रबुद्ध असून मानवतेच्या कल्याणासाठी त्यांनी स्वतःला मोक्ष प्राप्त करण्यास विलंब केला. बोधिसत्व बोधिसत्व ध्यानस्थ बुद्ध मूर्ती. ध्यानस्थ बुद्ध मूर्ती. कोरीव स्तूप विटा, ज्यावर बुद्ध, कुबो कुबेर, पाने, फुले, प्राणी आणि भौतिक नक्षींचे अंकन केले आहे. दादा, हे मराठीत आहे का असलं? मराठीत? बौद्ध कला दालनाची निर्मिती श्रीमती आशा वसंत सेठ यांच्या उ उदार सहयोगाने करण्यात आली आहे. बौद्ध कला दालन, Buddhist art gallery. Asha Vasant Seth. Avalokiteshvara Avalokiteshvara Buddha पितळ तारा बुद्ध. स्वरूप भारतीय उपखंडात अनेक ठिकाणी पहिल्या व दुसऱ्या शतकात.
बुद्धांचे पवित्र अवशेष ठेवलेल्या रिलिक्वेरी आढळून आल्या आहेत. अशा मूर्तींच्या पवित्र अवशेषांची विधिवत पूजा करून ते स्तूपामध्ये ठेवण्यात आले होते, हे अभिलेखावरून स्पष्ट होते. कांस्य मूर्तींवरील अभिलेख तीन वर्गात आढळून येतात. गौतम बुद्धांना बहाल केलेली विशेषणे, बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनींनी केलेल्या मूर्तींची प्रतिष्ठापनांची नोंद, तसेच भक्तांनी दिलेल्या देणग्या व भेटवस्तू यांची नोंदी. यातील काही मूर्ती पूजा समारंभात उपयोगी आणल्या जातात. बौद्ध धर्मगुरूंनी संपूर्ण आशिया खंडात प्रवास केला. या प्रवासात त्यांनी असलेल्या गौतम बुद्ध आणि अन्य बुद्धदेवतांच्या मूर्ती आणि हस्तलिखिते नेली. जसजसा बौद्ध धर्माचा प्रसार झाला तसतसे तिथल्या स्थानिक संस्कृतीनुसार बुद्ध नुसार मूर्ती व हस्तलिखितांमध्ये बदल झाले. बौद्ध धर्म हा एक जागतिक धर्म आहे.